बघा, एका व्यक्तीला नदीच्या पाण्यातून तीन छेद चार किलोमीटर अंतर जाण्यास पंधरा मिनिटं लागतात, तर तेथून परत मूळ ठिकाणी येण्यास दहा मिनिटं लागतात. तर त्या व्यक्तीचा वेग आणि प्रवाहाचा वेग यांचं गुणोत्तर काय? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं जाताना अंतर आहे लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. अंतर तीन छेद चार आणि किलोमीटर, आणि जाताना लागणारा वेळ आहे पंधरा मिनिट. लक्षात घ्या, या पंधरा मिनिट वेळेचं तासामध्ये रूपांतरण करत असताना छेदस्थानी एका तासाभरातील मिनिट साठ छेदस्थानी घ्या, म्हणजे हे प्राप्त होणारं जे उत्तर आहे एक छेद चार तास. लक्षात घ्या, म्हणजे अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र तुम्ही आम्ही जाणतो. अंतर आहे लेकरांनो तीन छेद चार आणि याला भागीला हा वेळ तासामध्ये सापडलेला हा बनला संयुक्त अपूर्णांक. आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये घ्या, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे तीन छेद चार कडे येताना या चारची रवानगी अंशस्थानी, चारला चार लेकरांनो कटतात, तीन किलोमीटर प्रति तास हा प्रवाह विरुद्ध वेग आम्हाला सापडतो. आता हा प्रवाह विरुद्ध वेग का बाबा? तर इथं जाताना लागणारा वेळ जास्त आहे, प्रवाहा विरुद्ध प्रवास करण्यासाठी लागणारा वेळ हा जास्त असतो. हे काही खास खळगे क्लुप्त्या बारकावे पक्के शिकले पाहिजे. म्हणजे तीन किलोमीटर प्रति तास हा प्रवाहा विरुद्ध वेग सापडला. आता अंतर तेच आहे, किती? तीन किलोमीटर, आपलं तीन छेद चार किलोमीटर. मात्र परत येताना लागणारा वेळ किती आहे? दहा मिनिटं. सर परत येताना लागणारा वेळ आहे लेकरांनो दहा मिनिट. या वेळेचं सुद्धा तासामध्ये रूपांतरण करत असताना तासाभरातील मिनिट साठ छेदस्थानी घ्यायला विसरू नका. हा भाग एक छेद सहा न जातो, म्हणजे हा वेळ सापडला एक छेद सहा तास.
सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की बाबा अंतर भागीला वेळ आणि बराबर वेग काढण्यासाठी या प्रस्तुत सूत्राचा अवलंब केला जातो. अंतर तेच आहे तीन छेद चार, याला भागीला हा वेळ एक छेद सहा तास, हा सुद्धा संयुक्त अपूर्णांक याची सोडवण संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये या सहाची रवानगी अंशस्थानी तीन छेद चार सोबत छेदस्थानी एक मांडला काय, इथं सुद्धा इथं सुद्धा न मांडला काय. आता हा भाग जातो कसा, बेदोनी चार आणि बेत्री सहा म्हणजे तीन गुणिला तीन भागीला दोन, नऊ भागीला दोन अर्थात साडेचार किलोमीटर प्रति तास. हा जो वेग आहे लेकरांनो हा प्रवाहाच्या दिशेने, हा प्रवाहाच्या दिशेने वेग आहे, प्रवाहाच्या दिशेने सापडलेला वेग. आता दुसरी गोष्ट पुन्हा मांडतो, प्रवाहाच्या दिशेने वेग, त्यासाठी एक समीकरण आम्ही नेहमी यूज करतो, एक्स अधिक वाय. का अधिक सर? एक्स म्हणजे असते म्हणजे व्यक्ती म्हणा, जहाज म्हणा, नाव म्हणा, आगबोट म्हणा, आणि वाय असते प्रवाहाचा वेग किती, यासाठी गृहीत धरलेलं चलक. प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी या प्रस्तुत सूत्राचा अवलंब, समीकरणाचा अवलंब खास करून केला जातो. इथं अधिक चिन्ह का, तर प्रवाहाच्या दिशेने जेव्हा नाव, बोट, आगबोट, जहाज, व्यक्ती, जलतरणपटू प्रवास करतात ना, तेव्हा प्रवाहाचा वेग हा त्या संसाधनाला मदत करत असतो. मग ते संसाधन नाव असो, बोट असो, आगबोट असो, व्यक्ती असो, जलतरणपटू असो किंवा आगबोट असो, म्हणून इथं अधिक मदत म्हणजे त्या व्यक्तीचा वेग वाढवत असते प्रवाहाचा वेग, म्हणून अधिक. मग इथं प्रवाहाच्या दिशेने वेग सापडला चार पॉईंट पाच किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती हा प्रश्न, तर त्यासाठी समीकरण एक्स वजा वाय आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे तीन किलोमीटर प्रति तास. इथं वजा चिन्ह का हो सर? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, लक्षात घ्या, म्हणजे अपस्ट्रीम नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते लेकरांनो, तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला अडथळा बनत असतो, नावेचा वेग मंदावत असतो, कमी करत असतो. कमी करणे म्हणजे वजा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग हा सापडतो. मग आता या समीकरणाला जर आम्ही एक म्हणलं, इथे या समीकरणाला जर दोन म्हणलं, तर काय समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करा.
करा मग बेरीज. समीकरण एक इथं मांडा, एक्स अधिक वाय आणि समोर चार पॉईंट पाच. समीकरण दोन इथं मांडा, एक्स वजा दोन आणि इथं तीन आहे. लक्षात घ्या. बेरीज करायची, इथं अधिक चिन्ह, अधिक वाय वजा वाय खलास, एक संख्या अधिक एक संख्या वजा, ते संख्या असो किंवा पद असो, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा किंवा पदांचा लोप होत असतो जर ते पद त्या संख्या सारख्या असतील तर. मग आता एक्स आणि एक्स उरलं इथं, याची बेरीज दोन एक्स आणि ही बेरीज किती हो सर, तर चार आणि तीन सात पॉईंट पाच. या एक्सला एकटं केलं, सात पॉईंट पाच कडे जाताना दोन भागीला गेले आणि हा भाग जातो तीन पॉईंट पंच्याहत्तर. हे उत्तर मात्र किलोमीटर आणि प्रति तास असं येते बरं का. हे यक्स म्हणजे काय असते तर त्या व्यक्तीचा हा वेग आहे लेकरं, अर्थात त्या व्यक्तीचा हा वेग, त्या प्रश्नामध्ये दर्शवलेल्या व्यक्तीचा हा वेग लक्षात घ्या. मग आता त्या व्यक्तीचा वेग सापडला कोणता, तीन पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास. प्रवाहाचा वेग किती हा प्रश्न उरला सर. म्हणून समीकरण कोणतं सर, तर समीकरण हे जे एक समीकरण आहे, समीकरण एक मध्ये समीकरण एक मध्ये मिळाल्या प्राप्त झालेल्या यक्स ची किंमत मांडा, ह्या काही मांडा, ठेवा, दर्शवा वगैरे. यक्स अधिक वाय बराबर चार पॉईंट पाच, यक्स ची किंमत तीन पॉईंट पंच्याहत्तर अधिक वाय समोर चार पॉईंट पाच, वाय ला एक टकरा, चार पॉईंट पाच कडे जाताना तीन पॉईंट पंच्याहत्तर वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी शून्य पॉईंट पंच्याहत्तर. मग हा काय प्रवाहाचा वेग. हे गणित तुमच्या लक्षात येत असावं. आता इथं आम्हाला गुणोत्तर विचारलं, कशा कशाचं, तर त्या व्यक्तीचा वेग इथं मांडू वाटल्यास असं वेग कशाचा, व्यक्तीचा वेग आणि प्रवाहाचा वेग, व्यक्तीचा अनुक्रमे व्यक्तीचा आणि प्रवाहाचा, हे लक्षात ठेवा बरं का. आता त्या व्यक्तीचा वेग किती सापडला, तीन पॉईंट पंच्याहत्तर. हे तीन पॉईंट पंच्याहत्तर असे मांडा, लक्ष द्या. आता पुढं प्रवाहाचा वेग किती सापडला, पंच्याहत्तर, लक्ष द्या. तर हा भाग कसा जातो, शून्य पॉईंट पंच्याहत्तर आहे हे लक्षात ठेवा. तर हा भाग जातो लेकरांनो शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक शून्य पॉईंट पंच्याहत्तर आणि शून्य पॉईंट पंच्याहत्तर गुणिला पाच म्हणजे काय, तर तीन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पाचास एक हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं पोरांनो उत्तर. अशा प्रश्न विचारला व्यक्तीचा वेग, प्रवाहाचा वेग यांचं गुणोत्तर किती, पाचास एक. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.